काय करा आता, याच सगळा गोंधळ झाला सर.
अरे दादा, कधी पाऊस आला तुमच्याकडे हो?
हे रात्री साडेआठ ला झाला पहा, तर नऊ पंचवीस लोक असा खेळ झाला पहा. आता हे असा ढगफुटीच झाली जवळपास.
अरे अरे अरे, अं, सगळं पूर्ण शेताचं तुमचं हे झालं.
हे नुकसान लय झालं. हे तूर बी पहा इकडं, तूर बी जवळपास अं, दोन्ही एकर तूर तर एक.
हे दुसरं शेत तुमचा, तुमच्यावालं शेत आहे?
हा, हे पण आमचंच आहे.
अरे अरे अरे, लय नुकसान झाले बाबा. जाग्यावर अं, ढगफुटी झाली.
जाग्यावर ढगफुटी झाली.
तालुका अंबड, जिल्हा जालना, बक्षेवाडी ग्रुप ग्रामपंचायत लेंबवाडी ठाकूरवाडी. अति नुकसान झाली शेतकऱ्याची. शेतकरी हवालदिन म- म्हणजे म- एक तर पहिले पाऊसच नाही, नंतर पाणी आला आणि शेतकऱ्याचं पार वाटोळं करून गेला.
इकडे बी दोन डबे सारखीचा सगळा धिंगाणा.
दोन डबेसारखी तुमची, म्हणजे तुमची एकल्याची झाली, पण बाकी शेतकऱ्याचं पण असं अं, पूर्ण नुकसान झालं ना हो.
बाकीच्या
बक्षेवाडी, अं, लेंबवाडी ठाकूरवाडी अं, अति वाटोळं झालं.
लेंबेवाडी
अं, जागेवर म्हणजे एक जास्त जास्त पाऊण तासामध्येच इतकी ढगफुट झाली.
लेंबेवाडी मध्ये झाले, लेंबेवाडी गट नंबर मध्ये.
अरे, हे दुसऱ्या शेतात जाऊ आपण. हा, आता बा बाजूवाल्याच्या शेतात अं, पहा, अं, म्हणजे अं, एक शेत नाही, आता आम्ही दुसरं दोन शेत पाहिले आणि त- तिसऱ्या शेतात चाललो आता. हे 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 बांध आहे बरं का. हे हे बांधावर चाललो आता. हे बांध आहे, हे बांधाच्या बाजूच्या शेतात चाललो आता.
करा असा.
आवड आहे. शेतकरी अं, डोळ्याला पाणी येऊ राहिलं हो त्यांच्या, साहजिकच आहे. कारण अं, हां बघा आता हे नुकसान बघा.
हे बघ, या सारखीला जवळपास दोन ढोस दिले, तिसरा ढोस द्यायचा तर हे असं धिंगाणा झाला पहा.
हां बा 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 बा.
काय आता, काय काय फायदा, काय उपयोग एवढा?
हां, काय करणार आता हे? हां,
सगळं नुकसान झालं.
अवघड आहे.
आता कसं शेतकऱ्यांना कसं करायचं? हे असं झालं बघा. आता कसं करायचं शेतकऱ्यांना? हे असे फाटके कपडे घालावे लागते शेतकऱ्याला. हे अशी दैन आमची.
हो, अवघड आहे हो.
फाटके कपडे घाल ना की तो.
आता काय करा, शेतकऱ्याची अशी हाल असती, फाटके तुटके कपडे घालावे लागते त्यांना.
बेकार खेळ झाला राव.
इथं कपडे शेतात असे खर्च करावं लागतं, घालायला कपडे नाही राहत, बाजाराला पैसे नाही राहत.
अवघड समस्या पहा आता. शेतकरी काय बोलते बाबा, इथं बाजाराला पैसे नाही, आम्ही शेतीला पैसे लावतो, परत एक तर पाऊस येत नाही ना आला तर म्हणजे कोणती गोष्ट तोंडात घास जावपर्यंत समजत नाही का आपला हे का कोणाचं, म्हणजे कसं किती म्हणजे एक भयानक अं, गोष्ट झाली. हा, एवढ्या दिवस उमेद ना बाबा आल्या बाबा थोड्या बऱ्याच अं, उत्पन्न होईन असं होईन, आणि शेवटला आता म्हणजे अं, त्यांचा पूर्ण सत्यानाश झाला. तुम्हाला सांगतो, त्यांना म्हणजे कवडी मोल झाले ते परेशान, म्हणजे अं, अक्षरशः त्या माणसाच्या डोळ्याला पाणी आलं बाबा.
आता काय करा आता, हे तर असं नुकसान झालं, आता कसं करा? सा- सरकार तर काहीच देत नाही, आता काय खायचं?
अवघड आहे.
लोकांचं कर्ज बोकंडी कसं फेडायचं? लोक शावकार दाराने येऊन बसते, आता कसे पैसे द्यायचे त्यांचे? आणि सरकार काय देणार आहे? चार आणि पाच हजार रुपये हेक्टरी काय राहणार आहे? आता कसं खायचं? लेकरा बाळांना कसं सांभाळायचं? कसं करायचं आता हे?
समस्या मोठी अवघड आहे. <clears throat> बातमी कळवतो तुमची मी वरती, सरकार दखल घेईल या ब- याच्यामध्ये, कारण काय अति नुकसान झालेली आहे. शासनाने या गोष्टीवर अं, म्हणजे अं, दखल घ्या. अं, बक्षेवाडी अंबड तालुक्यातली, त्या ठिकाणी अति नुकसान झालं शेतकऱ्याची. अं, हवालदिन शेतकरी झालेला आहे, पूर्ण शेतकऱ्याची अति नुकसान झालेली आहे. पूर्ण नुकसान तुम्हाला दाखवले मी, म्हणजे अं, कु- कुठल्याही गोष्टीमध्ये अं, पूर्ण माल अं, सगळे अं, खाली पूर्ण लोळू राहिले. त्याच्यावर सरकारने दखल घ्यावं. अं, सर शेतकऱ्याला, शेतकरी मला बोलले का आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही बाबा, आता काय करावं, लोकांचं पैसे असते आमच्याकडं आणि मालावरच आम्ही ते पैशाचं विल्हेवाट लावित असतो, काय करावं काय नाही, आता त्याच्यात ते परेशान झाले.